नमस्कार, आज मी तुम्हाला tilache ladoo दाखवणार आहे. लाडू एकदम सोपे आहेत, बिनपाकातले आहेत आणि टेस्टी आहेत. तर त्याचे मी तुम्हाला साहित्य दाखवते. हे देशी तीळ पांढरे पाव किलो, खिसून घेतलेलं खोबरं पाव किलो, खिसून घेतलेला गूळ पाव किलो, वेलदोड्याची पूड आणि ही देशी तूप. आपण पहिल्यांदा तीळ भाजून घेऊया. हे तीळ भाजून झाले, तडतडायला लागलेत. आपण आता काढून घेऊया. खोबरं भाजून घेऊया. खोबरं मंद आचेवरच भाजायचं. खोबरं जास्त लाल नाही होऊन द्यायचं, करपून नाही द्यायचं. हे आता छान लाल झाले. आपण गॅस बंद करून घेऊया. हे आता तीळ आणि खोबरं हे दोन्ही पण थंड झाल्यानंतरच आपण बारीक करायचं आहे ते. एक पाच ते दहा मिनटं लागेल ह्याला थंड व्हायला. तीळ आता हे आपले थंड झालेत, त्याच्यामध्ये आपण हा गूळ टाकून घेऊया आणि मिक्सरमधून बारीक करून घ्यायचं हे. असं बारीक करून घ्यायचं. हे आता आपण सगळं बारीक करून घेतलंय. हे खोबरं मगाशी भाजलेलं आहे, ह्याला जास्त बारीक नाही करायचं.
हे आपण मिसळून घेऊया. आणि वेलदोडीची पूड अर्धी घातली, अर्धे ठेवले मी. हे देशी तूप हे तीन ते चार चमचे आहेत छोटे. हे मिक्स करून घ्यायचं चांगलं. आपण लाडू वळून घेऊया. छोटे छोटेच बांधतेचे लाडू मी. हे लाडू खूप पौष्टिक असतात, मुलांना पण आवडेल हे लाडू. हे आपले साधे आणि सोप्या पद्धतीतले tilache ladoo तयार.